जुंजारपूर जुनोनी रस्त्यावरील पुलावर पाणी प्रवाह असल्याने काल रस्ता वाहतूक बंद होती. जुंजारपूर ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच पवन गाडे यांनी जेसीबी लावून ओढ्यातील गाळ व झाडेझुडपे काढून पाणी प्रवाह सुरळीत केल्याने जुंजारपूर ते जुनोनी रस्त्यावरील वाहतूक चालू झाली आहे. ज्यांची घरे पडली आहेत त्यांचे प्रशासकीय अधिकारी यांनी पंचनामा अर्ज करून घेतले आहेत, अशी माहिती जुंजारपूर ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच पवन गाडे यांनी शिवकाळ न्यूजशी बोलताना दिली. तर यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी जुंजारपूरला पवन गाडे यांच्यासारखा झटणारा सरपंच मिळाला आहे, धन्यवाद दादा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू, तुम्ही जनहिताचे कामे करीत राहा, अशा प्रतिक्रिया दिल्या. सततच्या पावसामुळे ब्रिटिशकालीन बुद्धेहाळ तलाव पूर्ण भरला असून पाणी सांडव्यातून वाहत आहे. त्यामुळे बुद्धेहाळ, हातीद, पाचेगाव खुर्द, उदनवाडी या सर्व गावातील नागरिकांनी जीवित व वित्तहानी होऊ नये म्हणून पुलावरून पाणी वाहत असताना वाहतूक करू नये व सतर्क राहावे, असे परिपत्रक पाटबंधारे शाखा बुद्धेहाळ यांनी काढलं आहे. ब्रिटिशकालीन बुद्धिहाळ तलावाची साठवण क्षमता 672.00 दलघमी फूट असून सध्या तलावाच्या सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात बेलवण नदीत पाणी प्रवाह वाढत आहे. या पाण्यामुळे गौडवाडी ते बुद्धेहाळ रोड, गौंडवाडी ते काळे रोड व बुद्धेहाळ ते कराडवाडी रोड पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे सदर गावांचा संपर्क तुटल्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. तसेच नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा अशा प्रशासनाकडून सूचना देण्यात येत आहेत. गौंडवाडी, कोळे, जुनोनी, हातीद सर्कलमधील सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गौडवाडी परिसरात डाळिंब पिके वाहून गेली आहेत, तर काहींच्या शेतात पाणी साचलं आहे, तर काहींची बाजरी, डाळिंब बागा आणि खरीप पिके पाण्याखाली गेली आहेत. एवढंच नाही तर काहींची घरे पडली आहेत, त्यांना सोयीच्या ठिकाणी हलवण्यात आलं आहे, तर काही ठिकाणी झाडे वाहून गेली आहेत. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. प्रशासनाने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई मिळावी अशी स्थानिकांकडून मागणी होत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय शिवकाळ न्यूज चॅनलचे प्रतिनिधी शशी हातेकर यांनी. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर शिवकाळ न्यूज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा. शिवकाळ न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.